नमस्कार मित्रांनो, आजच्या या विशेष सेशनमध्ये आपण बोलणार आहोत सध्या सुरू असलेल्या पाकिस्तान अफगाणिस्तान भारत या तिहेरी घडामोडीबद्दल. पण सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना छोटी दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, पाकिस्तान आणि अफगाणिस्तान यांच्यात गेल्या आठवड्याभरात तणावाचा तापमान पुन्हा वाढले आहे. पंधरा ऑक्टोबरला झालेल्या सीजफायरचं उल्लंघन करून पाकिस्तानने अफगाणिस्तानच्या पकटिकांका प्रांतात गोळीबार केला, ज्यात तीन अफगाण क्रिकेटपटूंचा मृत्यू झाला. या घटनेचं कारण म्हणून पाकिस्तानने नेहमीप्रमाणे भारतावर आरोप केला की भारत अफगाणिस्तानला पाठिंबा देत आहे आणि आमच्यावर हल्ले करून घेत आहे. याच पार्श्वभूमीवर पाकिस्तानचे रक्षामंत्री ख्वाजा आसिफ यांनी भारताविरुद्ध दोन आघाड्यावर युद्धासाठी तयार राहा असं उघड आव्हान दिलेलं आहे. आसिम मुनीरचा धमकीचा बयान. यानंतर पाकिस्तानचे आर्मी चीफ आसिम मुनीर यांनी भारतालाच उद्देशून आणखी एक तीव्र विधान केलं आहे. जर भारताने उकसावं दिलं तर पाकिस्तानचं प्रत्युत्तर अपेक्षेपेक्षा जास्त कठोर असेल. त्यांच्या मते पाकिस्तानकडे शस्त्रसामग्री आहे जी भारताच्या कोणत्याही भागात पोहोचू शकते. परंतु हे बोलणं फक्त पाकिस्तानच्या लोकांना भ्रमात ठेवण्यासाठी आहे, कारण वास्तव हे आहे पाकिस्तानी फौज आजही अंतर्गत अस्थिरतेत गुरफटलेली आहे. भारताचं प्रत्युत्तर. भारताकडून मात्र स्पष्ट उत्तर देण्यात आलं. रक्षामंत्री राजनाथ सिंह यांनी लखनौतील ब्रह्मोस फॅक्टरीला भेट देताना म्हटलं, पाकिस्तानचा प्रत्येक इंच आता आमच्या ब्रह्मोस क्षेपणास्त्रांच्या आवाक्यात आहे. यावरून स्पष्ट होतं, भारत फक्त बोलत नाही तर तयारीने उभा आहे आणि गरज पडली तर प्रत्युत्तर देईलच. ब्रह्मोस प्रोजेक्ट आणि भारताची ताकद. लखनौमधील ब्रह्मोस एअरफोर्स युनिटमध्ये इंटिग्रेशन, टेस्टिंग, क्वालिटी तपासणीसाठी आधुनिक तंत्रज्ञान वापरलं जातं. आणि आता भारत फक्त स्वतःसाठी नव्हे तर फिलिपिन्ससारख्या देशांना ब्रह्मोस निर्यात करण्याच्या तयारीत आहे. ही आहे मेक इन इंडियाची खरी शक्ती. पाकिस्तान आणि अफगाणिस्तान तणावाचा निष्कर्ष. दोहा कतार येथे दोन्ही देशांमध्ये सीजफायर करार जरी झाला असला तरी तालिबान पाकिस्तान टी टी पी पुन्हा मोठे हल्ला करण्याच्या तयारीत असल्याचं संकेत आहे. आणि पाकिस्तानला आता आपले अपयश झाकण्यासाठी भारतावर दोषारोप करून जनतेचं लक्ष दुसरीकडे वळवायचं आहे. सध्या Bharat operation Sindoor two point झिरोसाठी तयार आहे. भारताचा संयम म्हणजे दुर्बलता नव्हे, गरज पडली तर प्रतिसाद निर्णायक असेल. दिवाळीच्या या प्रकाशमय पर्वावर आपल्या देशाच्या शौर्याचा, एकतेचा आणि सामर्थ्याचा गौरव करूया. जय हिंद, शुभ दिवाळी. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशा अपडेटसाठी Marathi Inspires Indiaला सबस्क्राईब करा. धन्यवाद.